नमस्कार, मी डॉक्टर माधव पवार आणि आपण बघताय रोखठोक. राहुल गांधीला मिळावं नोबेल पारितोषिक. <laughs> सुरेंद्र राजपूत हा काँग्रेसी चमचा आहे आणि काँग्रेसी चमच्यांना सदसद विवेक बुद्धी, थोडीशी अक्कल असती तर ते गांधी परिवाराचे चमचे गुलाम राहिले नसते. तो म्हणतो की राहुल गांधीला शांततेचं नोबेल पारितोषिक मिळावं. काय लायकीचा असेल हा मनुष्य जो म्हणतो की म्हणे राहुल गांधी हा महात्मा गांधींचा नातू आहे, ही याची लायकी, हे याचं ज्ञान. हा राहुल गांधीला नोबेल पारितोषिक मिळावं याच्यावर शंकाच नाही. मूर्खपणासाठी, पोरकटपणासाठी, आचरट चाळे करण्यासाठी, त्याला बिस्मनाचा झटका येतो म्हणून, तो मोठे मोठे विनोद करतो म्हणून, भारत जोडो यात्रासारखे ते तमाशा सुरू करतो म्हणून, अशा कामांसाठी त्याला नक्कीच नोबेल पारितोषिक मिळायला पाहिजे. त्याच्याबद्दल मी सुद्धा समर्थन करतो, याच्याबद्दल काही हरकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.